मुख्याध्यापक मच्छिंद्र कांबळे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई. मौदा शिक्षणाधिकारी हद्दीतील गैरप्रकार. दहेगाव पंचायत समिती मौदा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री मच्छिंद्र कांबळे यांनी शाळेच्या कामकाजात काही गंभीर चुका व अनियमितता केल्याची तक्रार प्राप्त झाली होती. माझी वसुंधरा शाळा मुख्यमंत्री योजनेतून एक लाख रुपये निधी सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्राप्त झाली. ती संपूर्ण निधी समितीतील एकाही शाळेचे सदस्य आणि अध्यक्ष याला न विचारता गहाळ केली. तसेच अडीच एकर जागेमधील शाळेला मिळालेली दानशेती त्या जागेचा लिलाव झालेला असून तो लिलाव सहासष्ट हजार पाचशे रुपयांचा असून ती पण रक्कम गलब झाली. या तक्रारीवर गट शिक्षणाधिकाऱ्यांनी केलेल्या प्राथमिक चौकशीत या चुका खऱ्या असल्याचं समोर आलं आहे. सरकारी नियमांचं उल्लंघन केल्यामुळे आणि जबाबदारी योग्यरित्या पार पाडली नसल्यामुळे नियमानुसार श्री कांबळे यांना जिल्हा परिषद सेवेतून तात्काळ निलंबित करण्यात आले. पुढील चौकशी पूर्ण होईपर्यंत ते निलंबन लागू राहील. निलंबनाच्या काळात श्री कांबळे यांनी गट शिक्षणाधिकारी रामटेक यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडू नये, तसेच खाजगी नोकरी किंवा व्यवसाय करू नये. या नियमांचं उल्लंघन केल्यास त्यांच्या विरोधात आणखी कठोर कारवाई करण्यात येईल. निलंबन काळातही निर्वहन भत्ता मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे गट शिक्षणाधिकारी रामटेक यांच्याकडे जमा करणे बंधनकारक आहे. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.
नमस्कार, मी संदीप रतिरामजी आंबेडुके, माजी उपसरपंच, गट ग्रामपंचायत दहेगाव, पंचायत समिती मौदा, जिल्हा परिषद नागपूर.
काय विषय आहे तुमच्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये? ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीसला निलंबनाचं पत्र आलेलं आहे मच्छिंद्र कांबळे यांच्या नावाने. काय विषय आहेत ते?
तर श्री मच्छिंद्र कांबळे गुरुजी मागील दोन वर्षाच्या अगोदर, दोन ते अडीच वर्षाच्या अगोदर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहेगाव येथे याचे मुख्याध्यापक म्हणून ते रुजू झाले. रुजू झाल्यानंतर आमची दहेगावची शाळा पी एम श्री या योजनेअंतर्गत असल्यामुळे राज्य सॉरी केंद्र शासनाचा अनेक निधी या शाळेला वेगवेगळ्या फंडातून मिळत असतो. परंतु मच्छिंद्र कांबळे यांनी ही या दहेगावची शाळा व्यवस्थापन समिती असो किंवा दहेगाव येथील ग्रामपंचायतचे पदाधिकारी असो, कोणालाही विश्वासात न घेता त्यांनी परस्पर त्या पैशाचा अपव्यय केला आणि पी एम श्री योजनेतून ज्या फंडवाईज पैसा येतो त्या फंडवाईज पैसा त्यांनी खर्च न करता परस्पर त्या पैशाची अफरातफर केली असे आम्हाला आढळून आल्यानंतर मी ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य आम्ही सगळ्यांनी बी ओ मॅडमला एक पत्र लिहिलं की यांची सदर चौकशी करण्यात यावी. आणि चौकशी केल्यानंतर खूप मोठ्या गोष्टी त्या चौकशीतून आढळून आल्या. त्यामध्ये आमच्या उच्च प्राथमिक शाळा दहेगावला खूप वर्षापूर्वी अडीच एकर शेती ठेक्याने मिळालेली होती, म्हणजे दान म्हणून मिळाली होती आणि ती आम्ही दर दोन वर्षांनी ठेका पद्धतीने देत असतो. तर कांबळे सर जेव्हा मुख्याध्यापक होते तेव्हा ही ठेका पद्धत सुरू होती आणि जेव्हा बोली लागली तेव्हा मला वाटते पासष्ट ते सदुसष्ट हजार रुपयामध्ये जी बोली लागली ती बोलीचे पैसेसुद्धा त्यांनी शाळा व्यवस्थापन समितीला किंवा इतर शिक्षकांना किंवा ग्रामपंचायतीला न विचारता परस्पर खर्च केले. आता ते खर्च कुठं केले ते त्यांचं त्यांनाच माहीत.
स्वतःच्या घशात टाकले,
त्याचप्रमाणे पी एम श्री शाळेचे जे वेगवेगळे फंड आहेत त्या फंडाचा सुद्धा त्यांनी अपहार केला असे स्पष्टपणे आपल्याला या ठिकाणी आढळून आलेले आहे आणि त्यामुळेच त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. त्याचप्रमाणे स्वच्छ सुंदर शाळा दोन हजार तेवीसमध्ये एक लाखाचा पुरस्कार आपल्या शाळेला मिळालेला होता. ते एक लाख रुपये सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची विचारपूस न करता किंवा कोणत्याही प्रकारे शाळा समितीला विश्वासात न घेता परस्पर बिलं लावून सर्वच्या सर्व एक लाख रुपयाची रक्कम त्यांनी
गायब केली.
गायब केली.
तर आता आपलं म्हणणं काय आहे की त्यांना टर्मिनेट करण्यात यावे निलंबन झाल्यानंतर,
नक्कीच
आणि
टर्मिनेट यासाठी करण्यात यावे की जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये जे शिक्षक कार्यरत आहेत किंवा ज्यांच्याकडे मुख्याध्यापकाचा भार आहे, तर शिक्षकांना सरकार त्यांचा परिवार पोसण्यासाठी योग्य तो मोबदला पगाराच्या स्वरूपात देतच असतो. परंतु इतर ज्या शासनाच्या योजना आहेत किंवा गावकऱ्यांनी जमा केलेले पैसे आहेत ते पैसे त्या शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्तम विकास व्हावा यासाठी शासनाच्या विविध योजनेतून हे पैसे या शाळेला येत असतात आणि ह्या शाळेतील पैसे जर प्रत्येक किंवा मच्छिंद्र कांबळेसारखा मुख्याध्यापक आपल्या स्वतःच्या कामामध्ये वापरत असेल तर निश्चितच या महाराष्ट्रामध्ये शाळेची दुरावस्था झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सर्व मुख्याध्यापकांना किंवा सर्व शिक्षकांना एक सबक मिळावा यासाठी निव्वळ निलंबन नाही तर त्यांना टर्मिनेट करण्याची सुद्धा खूप मोठी आवश्यकता आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
त्यांना अगर टर्मिनेट वरिष्ठांनी नाही केले तर नंतर काय करणार तुम्ही?
त्यांनी जर टर्मिनेट नाही केले वरिष्ठांनी तर आम्ही निश्चितच जिल्हा परिषद नागपूर येथे जे आपले ई ओ साहेब आहेत त्यांच्या ऑफिसच्या समोर सर्व ग्रामवासी, ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती सर्व मिळून आम्ही ठिय्या आंदोलन करू, याची सुद्धा त्यांनी नोंद घ्यावी.